आणि मराठी नववर्षानिमित्त कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी मीनाक्षी चित्र मंदिर समोर कराड तासगाव रोड पलूस प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे ते औदुंबर नामसाधना पायी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात श्री समर्थ धोंडीराज महाराज समाधी मंदिर पलूस ते सद्गुरू श्री क्षेत्र औदुंबर दत्त मंदिर औदुंबर नामसाधना पायी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला पलूस ते औदुंबर पायी दिंडी सोहळ्यात भाविकांची उपस्थिती लक्षणीय होती दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नामजपाच्या गजरात दिंडी सोहळ्यात सर्व भाविक सकाळी सात वाजता येथून प्रस्थान नऊ वाजता आमणापूर येथे विसावा दुपारी बारा तीस वाजता उदुंबर येथे आरती महाप्रसादानंतर दिंडीची सांगता झाली या दिंडी सोहळ्यात मधील व्यापारी उद्योजक शेतकरी भाविक सहभागी झाले होते श्री समर्थ धोनीराज महाराज सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील सर्व सहकारी यांच्या वतीने या दिंडी सोहळ्याचे यशस्वी आयोजन करण्यात आले यावेळी बोलताना व्यवस्थापक कुमार पाटील म्हणाले सर्व साधकांच्या नामसाधनेचे महत्व सर्वांना कळावे यासाठी याचे आयोजन प्रत्येक महिन्याला अमावस्यानंतर येणाऱ्या रविवारी केले जाते दिवसेंदिवस या सोहळ्याला वाढता प्रतिसाद लाभत आहे याबद्दल सर्व ग्रामस्थांना धन्यवाद दिले Sri Padavallava de Gambara, Sri Padavallava de Gambara, Sri Padavallava de Gambara, Sri Padavallava de Gambara, Atharinandana de Gambara, Atharinandana de Gambara, Atharinandana de Gambara, Anasayanandana Digambara ंदन दिगंबरा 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 श्रीवादबद्धव दिगंबरा दिगंबरा दिगंबरा